News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग. टेंभुर्णीमध्ये तस्करीसाठी वाघाची कातडी. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. तस्करी करण्यासाठी वाघाची कातडी आणि हस्तिदंत जवळ बाळगणाऱ्या टेंभुर्णीतील एका व्यापाऱ्यास अटक करून वाघाची कातडी व हस्तिदंत जप्त केले आहे. कातड्याची नाकापासून शेपटापर्यंत एकूण लांबी एकशे आठ सेंटीमीटर असून शेपटीची लांबी पंधरा सेंटीमीटर, त्यास चार पाय असून पुढील पायाची उंची तेवीस सेंटीमीटर व मागील पायाची उंची चोवीस सेंटीमीटर अशी आहे. चारही पायास नख नाहीत. उजव्या भागाचे मांडीजवळील कातडी कापली आहे. कातड्यास चिकटलेले चार सुडे दात व अर्धवट तुटलेले अकरा दात आहेत. याची किंमत दोन लाख पन्नास हजार आहे. हत्तीच्या दंतासारखे दिसणाऱ्या दातांची अठ्ठावीस सेमी लांबी व बाहेरील व्यास तीन पॉईंट पाच सेंटीमीटर व आतील व्यास दोन पॉईंट नऊ सेंटीमीटर आहे. तसेच एका टोकाने अंदाजे सात सेंटीमीटर कोनाच्या आकाराचा आहे. याची बाजारपेठेत किंमत एक लाख रुपये आहे. सोलापूर नियंत्रण कक्ष आणि टेंभुर्णी पोलिसांनी संयुक्त कारवाई रविवारी सायंकाळी केली असून येथील रंगाचे व्यापारी अमोल विजयकुमार शाह, वय पंचेचाळीस, राहणार ढवळेनगर, टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यास अटक करून वाघाची कातडी व हस्तिदंत जप्त केले आहे. माढा येथून वाघाची कातडी व हत्तीचे दात तस्करीसाठी जवळ ठेवले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलीस पोलिसांनी कारवाई करून आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून कातडी जप्त केली आहे.